Hello everyone, welcome back to my new vlog, new long vlog. तर सिया गेली सकाळी स्कूलला. आज आहे सेकंड डे. काल फर्स्ट डे होता, आज दुसरा दिवस आहे. आणि आणि काय, आता सकाळची कामं झाली, स्वयंपाक झाला, बाकीची कामं झाली, खाणं पिणं माझं नाही झालं, म्हणजे आम्ही नाश्ता केला सकाळी आणि आता जेवायचं बाकी आहे अजून. आणि विहानचा पण नाश्ता झाला आहे फुल, त्यामुळे आता आम्ही थोडंसं खेळतोय, है ना. आपली दीदी कुठे आहे?
कुद्दा
कुद्दा स्कूलला.
कुदा
ला बोलता येत नाही, बरं असू दे. आता बोल सगळ्यांनी, सगळ्यांना बोल, तुम्ही नाश्ता केला का?
तुम्ही नाश्ता केला का?
काय खाल्लं नाश्त्यामध्ये?
काय काय करता?
तू काय खाल्लं ते सांग.
चपाती भाजी.
हम्म, चपाती भाजी. कोणती भाजी होती? कॅबेज.
कॅबेज.
कॅबेज कोबीची भाजी, म्हणजे सियाच्या टिफिनला केली होती तीच विहानचा नाश्ता असतो.
कॅबेज.
त्यामुळे कोबीची भाजी आणि चपातीचा नाश्ता विहानचा फुल झालेला आहे. त्यामुळे आता बारा एक वाजता, साडेबारा एक वाजता जेवायचं आणि मग झोपायचं. आता तोपर्यंत खेळायचं, ठीक आहे.
जबा जबा
आता नंतर भेटू, बोल नंतर. झोपायचं आहे ऐकायला. ए सकाळ सकाळी कोण झोपते काय? सकाळ सकाळी कोण झोपते काय?
असं हात कसा आहे? ओ ऍक्टिंग कर रहे हो मेरी. चिकता ना. हम्म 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 सेम करते.
विहान ॲक्टिंग कसं करतोय? झाला स्वयंपाक सुरू सुरू म्हणजे ऑलमोस्ट झाला आहे, फक्त शिजायचं बाकी आहे. तर आज काय बनवलं आहे? गरम गरम बेसन. सो या गरम गरम बेसन खायला. हे बघ, इकडे सकाळची पण जराशी भाजी आहे, इथे भात आहे, इथे चपाती आहे आणि बेसन अजून शिजायचं बाकी आहे. आत्ता जस्ट मी बेसनचा पीठ टाकलं आहे.
कलर तर छान आलाय आणि ठसका पण छान आलाय. काय करणार म्हणजे मिरची तेलात भाजली, चांगली भाजली तर ते तिखट बेसन असेल तर चव लागतंय की नाही, नाहीतर व्यवस्थित नाही भाजली आणि लगेच आपण पाणी टाकलं तर ते तेवढं टेस्टी पण बनत नाही. त्यामुळे चविष्ट खायचं आहे तर थोडासा ठसका पण सहन केला पाहिजे, हो की नाही. मिरची मेन आहे आणि जर मिरची नाही चांगली भाजली तर मग ते तिखटपणा येत नाही बेसनला आणि तिखटपणा नाही आला की टेस्ट नाही लागत. त्यामुळे थोडासा ठसका आज सगळ्यांना सहन करायला लागला आहे. तसा माझा नेहमी येत असतो ठसका, मला ओरडा पण मिळतो त्यासाठी की काय बनवते सर्व सारखं ठसक्याशिवाय जेवणच बनत नाही. कधी कधी होतं तसं, not always. तर गरम गरम बेसन खायला या. आता मला सियाचा अभ्यास पण घ्यायचा आहे, तर हे बंद करणार गॅस आणि मग बाहेर जाणार, सियाचा अभ्यास घेणार आणि मग सगळे जेवणार.
तुझे स्वाद आला चांगला.
चांगलं झालं का बेसन?
मस्त झालं, मस्त, एक नंबर. आज ओरिजिनल बेसन झाले, ओरिजिनल.
बेटा बेसन छान आहे, आवडला
आमच्या पण आठला एक्झाम मध्ये हंड्रेड मार्क्स होते.
आवडला? चला आता आम्ही सियाचा म्हणजे आम्ही म्हणजे सिया आता अभ्यासाला बसली आहे आणि आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye.
Bye bye.